नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. बुधवार दिनांक 18 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौक, यशवंतनगर परिसरात ड्युटीवर असणाऱ्या वाहतूक शाखेच्या महिला पोलीस हवालदार ज्योती सोनवणे यांना एक लहान मुलगी रडताना दिसली. त्यांनी चौकशी केली असता सदर मुलगी 5 वाजल्यापासून तेथे असल्याची माहिती मिळताच वॉर्डन रमेश भोसले व ज्योती सोनवणे यांनी मुलीला विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता मुलीने वराळे गाव व आपल्या शाळेचे नाव सांगितले. सामाजिक कार्यकर्ते दिलीप डोळस यांनी तात्काळ वराळेच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सदर मुलीचा फोटो टाकला असता वराळे गावचे ग्रामस्थ जनार्दन पारगे व निलेश पारगे यांनी सदर मुलीची ओळख सांगितली. साधारण 7:30 वाजण्याच्या सुमारास मुलीचे पालक व अन्य ग्रामस्थ यांनी मुलीची ओळख पटवली. पोलीस मार्शलला कळवण्याआधीच एका कर्तव्यदक्ष महिला पोलीस हवालदार यांच्या कार्यतत्परतेमुळे मुलगी सुखरूप पालकांकडे सुपूर्द केल्याबद्दल तळेगाव दाभाडे वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल गजरमल यांनी ज्योती सोनवणे, रमेश भोसले, दिलीप डोळस, निलेश पारगे, जनार्दन पारगे यांचे कौतुक केले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.